हे जे 3 FIR आहेत त्यांच्या कॉपीज मिळवल्या. त्यातला 6 तारखेचा जो FIR आहे पोलिसांमध्ये दाखल केलेला आहे तो शिवाजी नाना थोपटे हा एक खाजगी नोकरी करणारा, तो पवनचक्की कंपनी आवदा कंपनीचाच अधिकारी, त्यानं फिर्याद केलेली आहे. तो FIR आहे. त्यात तो असा म्हणतोय की आज दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी माझी दुपारी 12 ते 12:30 वाजण्याच्या सुमारास मी आवदा कंपनीमध्ये असताना माझ्या आवदा कंपनीच्या ऑफिसमधून गेटकडे जात असताना मला गेटच्या अलीकडे आरडाओरडण्याचा व शिवीगाळाचा आवाज आला, म्हणून मी तिथे गेलो व पाहिले तर अशोक नारायण घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि इतर नाव माहीत नाही, सर्व टाकळी तालुका केज हे तेथे वॉचमन म्हणून ड्युटीस असलेले अमरदीप भगवान सोनवणे व त्याच्यासोबत हजर असलेले अशोक भगवान सोनवणे, भैयासाहेब बबन सोनवणे यांना धक्काबुक्की करून व मारहाण करून गेट सरकावून आत प्रवेश करून आलेले दिसले. तेव्हा मी त्यांना तुम्ही आत का येता असे विचारले तर त्यांनी मला शिवीगाळ करून तुला बघायचे आहे का असे म्हणून धमकी देत निघून गेले. तेव्हा मी तेथे हजर असलेले वॉचमन म्हणून ड्युटीस असलेले अमरदीप भगवान सोनवणे, आता हे पोलीस असेच FIRचे कॉपी लिहितात, कुठे गेलो,
अमरदीप सोनवणे.
हा अमरदीप भगवान सोनवणे व त्याचे सोबत हजर असलेले अशोक भगवान सोनवणे, भैयासाहेब सोनवणे यांना काय झाले म्हणून मी विचारले असता त्यांनी सांगितले की एक काळी स्कॉर्पिओ क्रमांक MH 44 Z 9333 आली. त्यामध्ये माझ्या ओळखीचे अशोक नारायण घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले व इतर एक नाव माहीत नाही, सर्व टाकळी राहणार टाकळी तालुका केज हे आले व अशोक नारायण घुले याने मला म्हणाला की गेट उघड. त्यावर मी त्यांना म्हणालो की तुम्ही साहेबांना फोन करा असे म्हणता स्कॉर्पिओमधून चौघेही खाली उतरले व गेटजवळ येऊन गेट ढकलून आतमध्ये आले. मला शिवीगाळ करू लागले. तेव्हा मी त्यांना शिव्या देऊ नका असे म्हणताच चौघांनी मी त्यांना आतमध्ये येण्यास विरोध करत असतानाही त्यांनी मला लाथाबुक्क्याने व अशोक घुले याने त्याच्या हातातल्या काठीने माझ्या पाठीत मारहाण केली. तेव्हा मी आरडाओरड करीत असताना तेथे जवळ असलेले अशोक भगवान सोनवणे, भैयासाहेब बबन सोनवणे हे तेथे आले. त्यांनी मध्यस्थी करून सोडवासोडव करत असताना सुदर्शन घुले याने अशोक सोनावणे यास लाथाबुक्क्याने व काठीने पाठीवर डोक्यात मारहाण केली व प्रतीक घुले याने भैयासाहेब सोनवणे यास पाठीत डोक्यात मारहाण केली व त्यांनी आम्हाला शिवेगाळ करून तुमच्याकडे बघायचे का असे जीवे मारण्याची धमकी दिली असे सांगितले. म्हणून माझी अशोक नारायण घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले व इतर एक नाव माहीत नाही, सर्व राहणार टाकळी, तालुका केज, जिल्हा बीड यांच्या विरोधात फिर्याद आहे. ही फिर्याद दिली ती माझ्या सांगण्याप्रमाणे संगणकावर टंकलेखित केली व ती वाचून पाहिली, बरोबर व खरी आहे. हे फिर्याददार शिवाजी थोपटे 6 तारखेचा म्हणजे 6 डिसेंबरचा हा FIR आहे. तिथंच जर का पोलिसांनी कारवाई केली असती, केज पोलीस स्थानकाचा इन्चार्ज प्रशांत महाजन, PSI Rajesh Patil यांनी जर का तेव्हाच कारवाई जी काय आहे ती केली असती तर santosh deshmukh याची हत्या पुढे झाली नसती. या दरम्यान अमर सोनवणे हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा यांच्या विरोधात दाखल करण्यास केज पोलीस स्टेशनला गेला होता. तिथे प्रशांत महाजन, राजेश पाटील यांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. तिथं जर का हे झालं असतं तर santosh deshmukh यांची जी हत्या 9 डिसेंबरला 3 दिवसांनी झाली ती टाळता आली असती. हे फार महत्त्वाचं आहे. आता यातली नावं जी आलीत बघा आत्ताच्या FIRमध्ये 6 तारखेच्या, ती लक्षात ठेवा शेवटपर्यंत, कशी लिंक लागते बघा. अशोक नारायण घुले हा सध्या फरारही दाखवला नाही आहे, अटकेतही नाही, हा मोकळा आहे, लक्षात घ्या. सुदर्शन घुले हा देशाबाहेर गेलाय की काय, हाच santosh deshmukh खुनात प्रमुख आरोपी केलेला आहे, तोही या 6 तारखेच्या FIRमध्ये आहे मारहाणीच्या. प्रतीक घुले याला अटक झालेली आहे, तो गेवराईच्या पोलीस स्टेशनला सध्या आहे. जे 4 अटकेत आहेत त्यातला प्रतीक घुले एक आहे आणि इतर जे आहेत त्यात ती नावं कळत नाही. ओके, आता हा झाला 6 तारखेचा. अश्विन, आता जो खरा FIR आहे santosh deshmukh खून प्रकरणाचा, हा 9 डिसेंबरचा FIR आहे आणि तो फिर्याददार आहेत शिवराज लिंबराज देशमुख, व्यवसाय शेती, यांचं असं म्हणणं आहे, समक्ष पोलीस स्टेशन केज येथे हजर येऊन तोंडी सांगून फिर्याद देतो की, असं शिवराज देशमुख म्हणतोय. मी वरील ठिकाणचा म्हणजेच मस्साजोगचा राहणारा असून मला पत्नी स्वाती, मुलगा श्रेयस असे असून आम्ही शेती करून कुटुंबाची उपजीविका भागवतो. आज दिनांक ज्या दिवशी FIR नोंदवला गेला पोलिसात, इथं सुद्धा हा FIR नोंदवायला सुद्धा टाळाटाळ झालेली आहे. आणि म्हणूनच मग केजचे police station in-charge Prashant Mahajan यांची सक्तीची बदली झालेली आहे आणि राजेश पाटील याला सस्पेंड केलेला आहे, जो PSI आहे. 9 तारखेला जो FIR लिहून घेतला पोलिसांनी, शिवराज देशमुख यांनी फिर्याद केली. त्यावर शिवराज देशमुख म्हणतात, आज दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी मी पिसेगाव येथून दुपारी 3 वाजल्याच्या सुमारास धारूर चौकात आलो असता तेथे आमचे गावचे सरपंच की जे माझे आतेभाऊ santosh deshmukh, संतोष पंडितराव देशमुख हे त्यांची चारचाकी टाटा इंडिगो गाडी MH 44 B 3032 घेऊन धारूर चौक दांगट पेट्रोल पंपासमोर उभे होते. मी गाडी जवळ गेलो असता सरपंच मला म्हणाले की तुला मस्साजोगला यायचे आहे का? मी होय म्हटल्याने मला त्यांनी गाडी चालवायला बसवले. आम्ही केज येथून मस्साजोगकडे जात असताना डोणगाव फाट्याच्या पुढे असलेल्या टोल नाक्याजवळ गेलो असता टोल नाक्याच्या डाव्या साईडच्या शेवटच्या लाईनमधून जात असताना मधोमध समोरून एका काळ्या रंगाची स्कॉर्पिओ जिच्या नंबर प्लेटवर MH 44 Z 9333 ही तीच गाडी आहे जी 6 तारखेच्या FIRमध्ये आहे. म्हणून अनेकांचं म्हणणं आहे की ही गाडी सुदर्शन घुलेची. MH 44 Z 9333 असे मोठ्या अंकात नंबर असलेली स्कॉर्पिओ आडवी लावली. त्या गाडीतून 6 इसम खाली उतरले. त्यातील एकाने येऊन माझ्या बाजूची दरवाजाची काच दगडाने फोडून गाडीत पाहिले व दुसऱ्या डाव्या साईडच्या बाजूला जाऊन santosh deshmukh कंसात सरपंच यांचा दरवाजा उघडून त्यांना खाली ओढून लाकडी काठीने मारहाण केली व त्यांना सोबत आणलेल्या काळ्या रंगाची स्कॉर्पिओ जिच्या नंबर प्लेटवर MH 44 Z 9333 मध्ये बळजबरीने बसून केजच्या दिशेने निघून गेले. सदर घटनेच्या वेळी आमच्या गाडीच्या पाठीमागे सिल्वर रंगाची चारचाकी स्विफ्ट गाडी थोड्या अंतरावर आली व केजच्या दिशेनं परत निघून गेली. आता या सिल्वर रंगाच्या स्विफ्ट गाडीत कोण होतं तोही एक पोलीस तपासाचा भाग असेल. त्यामध्ये काळ्या रंगाचे स्कॉर्पिओमधील इस्मानचे साथीदार होते. त्या सिल्वर रंगाची जी स्विफ्ट गाडी होती त्यात, असं फिर्याददार शिवराज देशमुखांचं म्हणणं आहे. तरी एका काळ्या रंगाची स्कॉर्पिओ जिच्या नंबर प्लेटवर MH 11 Z 9333 ही सुदर्शन घुले राहणार टाकळी तालुका केज याची असल्याची माहिती मिळाली आहे. तसंच सरपंच श्री संतोष पंडितराव देशमुख यांना मागील भांडणाचा राग मनात धरून खून करण्याच्या उद्देशाने आमचे चार चाकी टाटा इंडिगो गाडी क्रमांक MH 44 B 3032च्या चालकाजवळील काचा व डाव्या बाजूच्या मागील दरवाजाची काच दगडाने फोडून व लाकडी काठीने मारहाण करून काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून घेऊन गेले, म्हणजे अपहरण केलं santosh deshmukhचं. म्हणून माझी सदर रंगाची स्कॉर्पिओ जिचा नंबर प्लेटवर MH 44 Z 9333, ज्यामध्ये सुदर्शन घुले राहणार टाकळी व इतर 5 इसम होते, त्या इसमांविरोधात फिर्याद आहे, असं 9 तारखेचा FIRमध्ये शिवराज देशमुख तक्रार करतायत तसा आहे. यामध्ये सगळं काही सुदर्शन घुले आहे. त्याच्याच स्कॉर्पिओ गाडीतनं santosh deshmukh याचं अपहरण झालं, मारहाण झाली. हा एवढा FIR आहे. हा सुद्धा लिहून घेण्यास केज पोलीस स्थानकानं टाळाटाळ केली आणि म्हणूनच केज पोलीस स्थानकाचे जे 4, एक पोलीस हवालदार, 2 पोलीस शिपाई, त्यानंतर एक पोलीस नायक यांचा जो SITमध्ये समावेश झालेला आहे, त्या SITमध्ये या चौघांचा समावेश करू नये अशी मागणी भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला आहे की हे त्याच तिथे होते, हे सगळे त्या दिनवाला यांनी टाळाटाळ केलेली आहे. जर का यांनी वेळीच कारवाई केली असती तर santosh deshmukhची हत्या होऊ शकली नसती, असं सुरेश धस आणि अनेकांचं म्हणणं आहे. आता आपण तिसरा FIR वाचू, जो आहे 11 डिसेंबरचा. म्हणजे 9 तारखेला santosh deshmukhचा खून झाला, 2 दिवसांनी 11 डिसेंबरला हा खंडणीचा FIR दाखल झालेला, ज्यामध्ये पहिल्यांदा वाल्मिक कराडचं नाव येतंय, लक्षात घ्या. आता हा जो FIR दाखल केला आहे हा सुनील केदू शिंदे हे आवादा कंपनीचा एक कर्मचारी आहे, जो नाशिक रोडला नाशिकला राहतो, अधिकारी आहे आणि त्यानं तो FIR नोंदवलेला आहे कंपनीच्या वतीनं. तो असं म्हणतो, पोलीस ठाणे केज येथे हजर येऊन तोंडी सांगतो की मी वरील ठिकाणचा राहणार असून मागील 1 वर्षापासून आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत आहे. माझ्याकडे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पाची मांडणी व उभारणीचे काम आहे. मस्साजोग या ठिकाणी प्रकल्पाचे मुख्य कार्यालय असून त्या ठिकाणी माझे सोबत विविध प्रकल्पाचे अधिकारी काम पाहत आहेत. माझे सहकारी शिवाजी नाना थोपटे हे जमीन अधिग्रहण विभागाचे काम पाहतात. आमचे पवन ऊर्जा प्रकल्पाचे प्रमुख सतीश कुमार हे महाराष्ट्रात काम पाहतात. दिनांक 29/11/2024 म्हणजेच 29 नोव्हेंबर 2024 रोजी 10 वाजल्याच्या सुमारास मी मस्साजोग येथे आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना माझे मोबाईल क्रमांक जो काय असेल तो वर विष्णू चाटे याचा मोबाईल क्रमांकावरून फोन आला व त्यांनी मला वाल्मिक अण्णा बोलणार आहेत असे सांगितले.
अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनने सांगितले आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केले तर याद राखा, असे म्हणून प्रकल्पाचे काम बंद करण्याची धमकी दिली. कोणी? वाल्मिक कराडनी. सुदर्शन सांगतोय तसं करा, तो सांगतोय तसं. आणि या एकूणच प्रकरणामध्ये असं दिसतंय की फील्ड ऑफिसर ऑफ वाल्मिक कराड हा सुदर्शन घुले आहे. तो छोटा शकील जसा दाऊदचा होता की तो बॉलिवूडच्या सगळ्या स्टार्सला फोन लावून धमकवायचा, खंडणी निकालो, तसा हा सुदर्शन घुले तो फील्डवर काम करतोय आणि प्रत्यक्ष कायदा हातात घेऊन भाईजान म्हणून तो मिरवतोय, भाई मुन्ना भैया म्हणून मिरवतोय, तसा विषय झालेला आहे. तर पुढं सुनील शिंदे फिर्याददार आवदा कंपनीचे असे म्हणतायत की वाल्मिक कराडनी विष्णू चाटेच्या फोनवरनं धमकी दिली. इथपर्यंत आपण आलो होतो. पुढे मी व शिवाजी थोपटे म्हणजे त्यांचेच दुसरे सहकारी अधिकारी असे कार्यालयात हजर असताना दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास सुदर्शन घुले हा आमच्या मस्साजोग येथील प्रकल्पाच्या ठिकाणी आला. बघा, आता धमकीचा फोन तो विषय संपला. वाल्मिक कराडनी विष्णू चाटेच्या फोनवरनं धमकी दिली. पुढं आता ते म्हणतायत की मग हा फोन झाल्यानंतर दुपारी कार्यालयात सुनील शिंदे जो फिर्याददार आहे आणि त्यांचा सहकारी शिवाजी थोपटे बसले होते आवादा कंपनीचे, तिथं दुपारी 2:30 वाजल्याच्या सुमारास सुदर्शन घुले आला. सुदर्शन घुले आला, मस्साजोग येथे प्रकल्पाच्या ठिकाणी आला. त्यांनी पुन्हा काम बंद करा, अन्यथा जी मागणी यापूर्वी केलेली आहे त्याची पूर्तता करा असे म्हणून केजमधून चालू असलेल्या इतर ठिकाणच्या आवदा कंपनीचे सर्व काम बंद करा, अन्यथा तुमचे हातपाय तोडून तुमची कायमची वाट लावून टाकील अशी धमकी सुदर्शन घुले यांनी दिली. काही दिवसापूर्वी शिवाजी थोपटे यांना वाल्मिक अण्णा कराड यांनी त्यांचे परळी येथील कार्यालयात बोलावून आवादा कंपनीचे केज तालुक्यातील सर्व काम बंद करा, काम चालू ठेवायचे असेल तर 2 करोड रुपये द्या असे सांगितले होते. त्यानंतर वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचे काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत, असं तक्रारीत म्हटलं आहे 9 डिसेंबरच्या FIR मध्ये. यापूर्वी 28 मे 2024, आता ही जी तारीख आहे 28 मे, ही लोकसभा निवडणुकीच्या दरम्यानची तारीख आहे. 28 मे 2024 रोजी 11 वाजण्याच्या सुमारास याच कारणावरून म्हणजे खंडणीच्या माझे अपहरण केले होते. म्हणजे कोणाचे? सुनील शिंदे जो फिर्याददार आहे 9 तारखेच्या FIRचे, त्यांचं अपहरण हे 6 महिन्याआधीच झालं होतं 28 मेला.
11च्या सुमारास 28 मेला याच कारणावरून माझं अपहरण केलेले होते. त्याबाबत मी पोलीस ठाणे केज येथे तक्रार दिली होती. म्हणजे केजचं पोलीस ठाणं यामध्ये गुन्हेगार आहे प्रशांत महाजन, तेव्हाचे पोलीस इन्चार्ज केजचे, ज्यांना आता सक्तीच्या रजेवर पाठवलं, त्यांना आतापर्यंत निलंबित का केलं गेलं नाही? त्यांचा सहकारी राजेश पाटील जो PSI त्याचं निलंबन झालेलं आहे. पण प्रशांत महाजन यांची आणि वाल्मिक कराड यांची युती, हे संबंध हे जगजाहीर आहेत. प्रशांत महाजन हेच इन्चार्ज होते परळी पोलीस स्टेशनला. जेव्हा बापू आंधळे खून प्रकरण झालं तिथेही वाल्मिक कराड याचं नाव वाल्मिक अण्णा लिहिलेलं आहे सह आरोपीमध्ये, तिथेही प्रशांत महाजन होते. पण एवढं सगळं असताना प्रशांत महाजन या पोलीस अधिकाऱ्याला एवढी मोकळी का, केवळ सुट्टीवर का पाठवलं? खरं तर यांनाच आधी आत टाकलं पाहिजे, यांना आरोपी बनवलं पाहिजे, याच्याकडनं सगळं बाहेर येऊ शकतं. आणि SITची आता भूमिका मोठी राहणार आहे. पोलिसामध्ये सुद्धा क्लीनअप ऑपरेशन चालवावं लागणार आहे. पुढे यस, मी ते पुन्हा वाचतोय. यापूर्वी 28 मे 2024 रोजी 11 वाजण्याच्या सुमारास याच कारणावरून माझे अपहरण केलेले, त्याबाबत मी पोलीस ठाणे केज येथे तक्रार दिली होती. त्यावरून पोलीस ठाणे केजने गुन्हा दाखल आहे केजमध्ये. तसेच 6/12 पुन्हा आता मग तो मागचा FIRचा सांगतोय, 6 डिसेंबर 2024 रोजी देखील सुदर्शन घुले व इतर यांनी आवादा कंपनीचे मस्साजोग येथील प्रकल्पाच्या ठिकाणी जबरदस्तीने प्रवेश करून गेटवरील कामगारांना धमकी देऊन मारहाण केली. त्यावेळी आमच्या कंपनीचे शिवाजी थोपटे यांनी सुदर्शन घुले व इतर लोकांविरोधात पोलीस स्टेशन केज येथे तक्रार दिल्याने गुन्हा दाखल झालेला आहे. तरी मी काम करत असलेल्या आवादा कंपनीचे केज तालुक्यातील पवन ऊर्जा प्रकल्पाचे काम बंद करण्यासाठी वाल्मिक कराड राहणार परळी, तालुका परळी, विष्णू चाटे राहणार कौडगाव, तालुका केज व सुदर्शन घुले राहणार टाकळी, तालुका केज, जिल्हा बीड हे वारंवार प्रकल्पाचे काम चालू झाल्यापासून धमकी देत आहेत. त्यामुळे मी त्यांच्या दहशतीखाली असल्याने व माझी मनस्थिती बरोबर नसल्याने मी आमच्या कंपनीचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून त्यांच्या सल्ल्याने आज रोजी उशिरा तक्रार देत आहे, असं सुनील शिंदे हा अवधा कंपनीच्या अधिकाऱ्यानं 9 तारखेची जो खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराडवर आलेला आहे त्याला दिलेला आहे. आता बघा मी जे सांगतोय ते काय आहे. हे 3 FIR मी वाचले, टाईमलाईन बघा कशी आहे. या सगळ्या प्रकरणाचा मास्टर माइंड सूत्रधार हा वाल्मिक कराड ठरतो.